आणखीन एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. केंद्रानं इंदिरा सहानीची जी 50% आरक्षणाची मर्यादा लावली आहे ती काढावी, यानंतर ओबीसींना राजकीय आरक्षण मिळेल असं मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे मागणी. मुळात केंद्र सरकारला आरक्षण रद्द करायचं होतं, त्यामुळे ओबीसी आरक्षणासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरावं असं देखील आवाहन जे आहे ते जितेंद्र आव्हाडांनी केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांनी.
अजूनही मोठी प्रोसेस आहे या सगळ्यांमध्ये राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी, काय म्हणाल?
केंद्र सरकारने 50% जी कॅप इंदिरा सहानी केस नंतर लावलेली आहे ती काढून टाकावी, तरच ओबीसीला आरक्षण मिळू शकतं, नाही तर अन्यथा फक्त वाफा आहेत. आरक्षणाबद्दल अतिशय गैरसमज आहे. पॉलिटिकल बॅकवर्डनेस काय असतो? पॉलिटिकल बॅकवर्डनेस चेक करू नका. हे किती वर्ष हे समाजाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर राहिलेत हे चेक करा. असं केंद्र सरकारच्याच हातात चेंडू आहे, ते उगाच एम्पेरिकल डाटा, ट्रिपल टेस्ट हे सगळं करतायत. मुळतः केंद्र सरकारला आरक्षण रद्दच करायचं आहे. असं आहे की आजपर्यंत त्यांनी 32 कंपन्या विकल्या, आरक्षण कुठे हो? फक्त केंद्र आणि राज्य सरकारामध्ये नोकरींमध्ये तुम्हाला आरक्षण मिळतं. असं आहे की शेवटी राज्य सरकारला मर्यादा आहेत ना. संविधानामध्ये जर बदल करायचा असेल तर तो अधिकार केंद्र सरकारला आहे. सगळेच पक्ष म्हणतात आरक्षण आलं पाहिजे, आरक्षण आलं पाहिजे, आरक्षण आलं पाहिजे. 50% कॅप उठवा, 27% आरक्षण तुम्ही मूळ तुमच्या संविधानात घ्या, आर्टिकल्समध्ये घ्या, कोणीच काही बोलणार नाही.
Prakash, camera person Khandusa, Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.